हा बघा, मी या इंजिनप्रमाणेच एकटा. आज मी माझा ब्लॉग करत करत जेऊरला चाललो आहे.
Ganesh G Jadhav यांच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, ते वरच्याकडे घंट्याचं बटन दाबायला विसरू नका.
आपल्या इथं घराच्या बाहेर आले की रस्ता असतो आणि इथं घराच्या मागच बघा किती मोठं पटांगण आहे. किती किती तुम्हाला इकडं पण दाखवतो बघा असं. घरासमोरच केळीची बाग, झाडं. इकडं बघा किती निवांत वातावरण आहे इकडं बघा बरं. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आत्ता वाजलेले आहेत 6. आज सकाळी लवकर आवरले कारण आपल्याला आत्ता जायचं आहे जेऊरला. एक छोटीशी ट्रिप आहे आणि एक काम पण आहे तिकडं. काम म्हणजे मावस भावाच्या मुलीचा पहिला वाढदिवस आहे आणि त्याचं फोटो शूट पण करायचं आहे, तर त्यासाठी चाललो आहे. तर आता इथं सकाळी उरकून आता पिंपरीला जायचं, पिंपरीतून मेट्रोनी पुणे स्टेशनला जायचं आणि पुणे स्टेशनवरून आपली 9 वाजता ट्रेन आहे डायरेक्ट जेऊरला. तर असा आपला आजचा प्रवास आहे आणि आपण पूर्ण व्लॉग कवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आता घेतले काय काय, म्हणजे फोटोशूट व्लॉगसाठी काय काय घेतले, चला दाखवतो मी. हे बघा, हे वायरलेस माईक व्लॉगसाठी, हे चार डोळे संध्याकाळी एडिटिंग करताना एडिटिंगसाठी आयपॅड कनेक्टर, कारण आयपॅडला डायरेक्ट माऊस कनेक्ट होत नाही म्हणून मग इथून माऊस कनेक्ट करायचा. त्यानंतर गिम्बल व्लॉग शूटसाठी, त्यानंतर चार्जिंग डाऊन झाली तर वायरलेस पॉवर बँक आणि संध्याकाळच्या इव्हेंटसाठी कॅमेरा, त्याच्यामध्ये फ्लॅश वगैरे सगळं आहे, कॅमेरा फ्लॅश त्या गोष्टी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. कारण कॅमेऱ्याची मोठीच बॅग घेणार होतो पण आता ऑलरेडी हे सगळं आहे, हे खांद्यावरती एक बॅग राहणार म्हणून मग आणखीन एक बॅग नको म्हणून मग ही बॅग घेतली, म्हणजे एका साईडला राहील आणि दुसरी बॅग खांद्यावरती घेता येईल. आता आलो आपण पिंपरी मेट्रो स्टेशनला. आता इथून जिने चढत चढत वरती जाऊ, मेट्रोचं तिकीट काढू आणि पुणे स्टेशनपर्यंत जाऊ. सिव्हिल कोर्टला मला वाटते चेंज करायला लागेल गाडी, कारण डायरेक्ट गाडी नाही इथून सिव्हिल कोर्ट, सिव्हिल कोर्टवरून पुणे स्टेशन. चला. आयला पुणे स्टेशन सापडाना सापडाना, पुणे स्टेशन, पुणे स्टेशन. हा सापडलं सापडलं सापडलं. आता तिकीट वगैरे काढलंय, आता प्लॅटफॉर्मवरती चाललोय आपण वरती. नशीब मेट्रो प्लॅटफॉर्मवरतीच उभी आहे, म्हणजे आपल्याला वेट करायला लागणार नाही. डायरेक्ट मेट्रोमध्ये बसू आणि चलू.
मेट्रोमध्ये माणसं कमी आहेत आणि जी पण आहेत सगळ्यांच्या हातात मोबाईल आणि सगळे मोबाईलमध्ये डोके घालून बसलेले आहेत, बघू शकता.
तरफ खुलेंगे. This is Bopodi station.
आत्ता आलोय आपण सिव्हिल कोर्टला. आता इथून ट्रेन चेंज करतोय. ॲक्वा लाईनने जायचं आपल्याला पुणे स्टेशनला. बघा, सकाळ सकाळी मोकळं आहे प्लॅटफॉर्म, अख्खं म्हणजे स्टेशन मोकळं आहे. ट्रेन आली, एक लॉट गेला सगळा, आता आपणच आहे फक्त. आपली ट्रेन पर 9:30 वाजता आहे, आता 7:30 वाजलेत आणि आपण आलोय आता सिव्हिल कोर्टमध्ये. आणखीन वेळ आहे ट्रेनसाठी पण. पोचू आता दुसरी वनाज ते पुणे स्टेशनची दुसरी मेट्रो पकडायची आणि जायचं. येरवडा, कल्याणनगर, रामवाडी याला आपला पहिला दुसरा स्टॉप आहे पुणे रेल्वे. हा पाचवा इलेक्ट्रिक जिना आहे, म्हणजे मी ग्राउंड फ्लोअरला होतो तिथून 5 इलेक्ट्रिक जिन्याने वरती वरती आलो. हा पाचवा आहे आणि आता मी शेवटी प्लॅटफॉर्मवरती आलोय. बघू ट्रेन आहे का, असं तर बसून लगेच दुसरा स्टॉप आहे आपला पुणे स्टेशन, लगेच जाऊ. ही बघा, एकेकाळी पुण्यातील स्वच्छ व सुंदर असणारी नदी आणि आता झालेली तिची अवस्था. नक्कीच याच्यावरती काहीतरी उपाययोजना करायला पाहिजेत. आणि हे बघा, पुणे मेट्रोतून दिसणारं पुणे जंक्शन, खूप मोठं असं आणि खूप महत्त्वाचं असणारं पुणे जंक्शन मेट्रोतून असं काही दिसतं. आता आपण एक्झिट करतोय, हे तिकीट स्कॅन करू आणि एक्झिट करू आणि लवकर प्लॅटफॉर्मवरती जाऊ. तर लय लवकर आलो आपण, आता 8 वाजलेत. 8 वाजता आपण पुणे स्टेशनला आहे. अजून 1.5 तास आहे आपल्या ट्रेनला. तर आता काय करायचं, तर नाश्ता करू. सकाळ सकाळचा पुणे स्टेशनचा व्ह्यू बघा. जाऊया प्लॅटफॉर्म फिरू आणि बाकीच्या गोष्टी फिरून मग 9:30पर्यंत करू टाइमपास काहीतरी. मगाशी आपण मेट्रोमधून पाहिलं की पुणे स्टेशन कसं दिसतंय, आता पुणे स्टेशनवरतून पहा की मेट्रो स्टेशन कसं दिसतंय ते. हे बघा, खाली पुणे रेल्वे स्टेशन आणि वरती मेट्रोचं पुणे मेट्रो स्टेशन. हे बघा, हे पुण्याचं स्टेशन आणि हे जे आहे बोर्ड, तिथं आपल्याला कळेल की आपली ट्रेन किती वाजता आहे. तर आणखीन वेळ आहे, 9:30 वाजता ट्रेन आहे. पर्यंत भूक लागली होती म्हणून मग केळी बघत होतो, तर केळी तर काय भेटली नाही. मग केळीचं वेफर्स भेटलं, मग ते घेतलं आणि ते खाल्लं. तरी वाटलं माझं वजन काय कमी होत नाही आहे. हे बघा, आपली गाडी सोलापूर इंटरसिटी 9:30 वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक 4वरती लागली आहे. आता आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 4कडे चाललो आहे. आपला डबा आहे D837, मग बरोबर D8च्या इथं थांबलो आहे मी. हे बघा, ट्रेन आली आणि आपण आता डबा शोधू D8 आणि चला ट्रेनमध्ये बसू. हा बघा डबा, मला वाटलं स्लीपरसारखा असेल कारण मी फर्स्ट टाईम इंटरसिटीने चाललो आहे. तर हे मला नॉर्मल डब्यासारखंच दिसलं, पण मी माझा डबा आणि माझी जागा बघितली आणि मी त्या जागी बसलो. जसं पुणे सोडताना ट्रेन जशी फास्ट चालली आहे तसंच काय आपलं यूट्यूब चॅनल पण लवकर फास्ट ग्रो व्हावा असा विचार करत करत आणि जाता जाता पुण्यातील सिमेंटची असणारी जंगलं, किती मोठी मोठी बिल्डिंगा पुण्यामध्ये आहेत ट्रेन लोणीमध्ये थांबली. लोणीमध्ये थांबल्यानंतर मग काय करायचं, तर मग हे विचार करत बसले, हे नक्की असे पटरी का असेल. आणि मग आपण बघा लहानपणी म्हणायचो, अरे एवढी मोठी गाडी, एवढं पेट्रोल आहे, एक जरी डबा आपल्याला भेटला तर आपण कवर पण पेट्रोल भरत बसू. थोडं उतरलो, थोडं फिरून आलो, कारण बसून बसून कंटाळा आला होता, कारण 1.5 तास एका जागी बसलो होतो, मग ते कंटाळा आला म्हणून मग उतरलो आणि थोडं प्लॅटफॉर्मवरती फिरून आलो. हे बघा हा दौंड, इथून आम्ही गाडीने जाताना याच्या खालून दौंड सिद्धटेक मार्गे गावाला जात असतो. आज ट्रेनने चाललोय. आणि फायनली सगळी सिमेंटची जंगलं, म्हणजे जसं दौंड क्रॉस केलं तर सगळी सिमेंटची जंगलं बाजूला झाली आणि सगळी झाडं, शेती आणि फ्रेश हवा यायला चालू झाली. ते बघू शकता. भिगवणच्या पुढं आल्यानंतर उजनीचं बॅकवॉटर, त्याचं खूप पाण्याचा साठा तुम्हाला दिसून येतो. हे आपण गाडीने गेलो तर गावाला जाताना डिकसळ मार्गे आपल्याला त्याच्या फ्रंट बाजूने आपण जात असतो आणि ट्रेनने आज त्याच्या बॅक साईडने, त्या तळ्याच्या बॅक साईडने आपण चाललोय, हे बघू शकता. आणि फायनली मी जेऊरमध्ये आलोय. आता स्टेशनवरती उतरलोय. पोहोचलोय जेऊरमध्ये. आता जाऊयात, मावस भाऊ येतोय घ्यायला, आल्यानंतर जाऊयात. किती सुंदर आणि स्वच्छ वातावरण आहे गावाला. उतरलोय कडकडेने बघा ना, रस्त्याच्या कडेकडेने आता गाडीवरती चाललो होतो, रस्त्याच्या साईडला सगळी केळीची झाडं आहेत. जेऊर म्हटलं की इकडे यांना पाण्याची कमी नाही आहे, त्याच्यामुळं खूप सारी केळीच्या बागा यांच्या आहेत. या गावात 70 ते 80% केळीचंच उत्पन्न केलेलं जातं. फायनली आपण आलोय आज जिथं बड्डे आहे त्यांच्या घरी आलोय. हे बघा, हे त्यांचं घर आणि आपण आलोय आता. आता आपण भेटूया त्यांना. बघा ही ओवी, हिच्या बड्डेसाठी आपण आज आलोय आणि जिच्या मांडीवर बसली तो आपला मावस भाऊ ऋषी. तर बघा कशी कामं चालू आहेत त्यांची. शाबास.
टोप जाईल का आतमध्ये?
थीम कसली द्यायची त्यांना? थीम थीम हा बोल.
Ganesh G Jadhav यांच्या चॅनलला शेअर करा,
हा
सबस्क्राईब करा, फॉलो करा, ते वरच्याकडे घंट्याचं बटन दाबायला विसरू नका.
हा हा
मला तर इतकं हसायला येत होतं, ती सारखं असं करत होता.
हे बघा पाहुणा भाजीला आहे ना कढीपत्ता घ्यायला आलाय. आपण गेलो तर काय बाजारातून घेऊन येतो. हे बघा डायरेक्ट झाडाचा तोडून डायरेक्ट भाजीला. आहे का चांगला?
हाय उलसाक उलसाक.
हा ना, मग आहे.
काय करतो ऋषा?
काय नाही, कढीपत्ता असं लयच ढगळा ढगळा त्याच्यामुळे वाढला करतोय त्याला.
हा का?
आमच्याकडे देऊन देऊन काय काम दिलंय? भाजी हलवायला. चांगली तरी काम दे रे. त्यांना कमी कमी टाकायला सांग, हे लय लय टाकतात.
हे हे टाकू का मी?
नको नको नो नो, ते नको टाकू तू.
मग?
त्यांना बाहेर लावतो.
कोण बोलते?
कॅक्टस.
कॅक्टस.
कॅक्टस केली ओवीचा बर्थडे आहे ते आम्ही.
गिफ्ट आणले का तिला?
हा, आता ओवीचा बर्थडे परत ते ओवी दे तिथं.
हा का? उ, पडली.
ओवीचा बर्थडे तिथं करणार आम्ही.
कुठं?
तिथं.
तिथं करणार आहे का बड्डेला? पण आता वेळ आहे बड्डेला, 5 वाजेपर्यंत वेळ आहे, तर म्हणून मग थोडं फिरायला आलो रानात. हे बघू शकता, इथं काय केलं, केळीचं रोप आणि झेंडूचं रोप लावलंय. एका बाजूला केळीची अशी सलग लाईन आहे आणि एका बाजूला झेंडू लावले, झेंडूची फुलं असं आहे. आता थोडं पार्टीचं नियोजन आहे, त्याला तुम्हाला पार्टी दाखवतो इथली कशी असते. हे बघा, बसले आता इथं पार्टी.
ऋषिकेश मोरे म्हणलं कधी येत आहे?
काय आहे ऋषी, बसले पार्टीला? बघा मित्रांनो, गावाकडची लाईफ बघा. आपल्या इथं घराच्या बाहेर आले की रस्ता असतो आणि इथं घराच्या मागच बघा किती मोठं पटांगण आहे. किती किती तुम्हाला इकडं पण दाखवतो बघा असं. घरासमोरच केळीची बाग, झाडं. इकडं बघा किती निवांत वातावरण आहे इकडं बघा बरं. आणि आपण अडकलोय तिकडे सिटीमध्ये, इकडं जा तिकडं जा, धावपळ कर, जॉब कर, 9 ते 6 हे कर. इकडं कसं निवांत वातावरण आहे, एकदम फ्रेश. तुम्ही जास्त दिवस जगाल उलट गावाला आल्या. माझा तर प्लॅन चालू आहे गावालाच शिफ्ट व्हायचा, कारण खरंच जास्त दिवस जगायचे ना तुम्हाला गावालाच येणे. तुम्ही सिटीत राहून जास्त दिवस नाही जगू शकत असं मला वैयक्तिक वाटतं.